नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे जुना ब्लाऊज आहे कस्टमरचा, तर त्याला आपण लेस लावून डिझायनर कसं बनवायचं या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करू.
बघा, हे कस्टमरची साडी आणि ब्लाऊज आहे, तर बघू शकता आपण. साडी एकदम सुंदर आहे आणि ब्लाऊज असा सिंपल शिवलेला आहे त्याच्यावर. तर हा ब्लाऊज आपण नाही शिवलेला, दुसरीकडे शिवलेला आहे, पण त्यांनी सांगितलं आहे की ह्या ब्लाऊजला असं काहीतरी सुंदर वेगळं काहीतरी करून द्या, म्हणजे तो साडीवर मॅच होईल. तर काय होतं, ब्लाऊज सिंपल दिसतो, साडी खूप भारी दिसते, म्हणून ते ब्लाऊज घेऊन आल्यात माझ्याकडे. आणि ही लेस पण त्यांनीच आणून दिली. तर ह्या लेसपासून आहे ना आपण आता फक्त गळ्याला अशी मागं पाठीवरती ना मस्त अशी डिझाईन आपण त्याला करू आणि मग त्याच्यामुळे काय होईल, ते ब्लाऊज अतिशय असं सुंदर दिसेल. तर बघा, अशी आपण एक खडून अशी रेष मारून घेतली, गळ्याला ही लेस लावून घ्यायची पहिले आणि नंतर आपल्याला पाठीवरती पण एक लेस लावून घ्यायची तीच उरलेली. तर बघा, आपण आता लावायला सुरुवात करू. पहिले ना लेसला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं, बघून घ्यायची कशी छान दिसेल लेस लावायला, तर मग त्याप्रमाणे आपल्याला ती लावायला सुरू करायची. थोडीशी फोल्ड करून घ्यायची, म्हणजे काय होतं दोरे वगैरे त्याचे निघत नाही. आणि सुरुवात करून घ्यायची लावायला. तर एकदम व्यवस्थित अशी लेस पकडायची, कपडा पण व्यवस्थित पकडायचा, कारण शिवलेला कपडा त्याच्यात नाही आला पाहिजे. बघा, याप्रमाणे आपण ही गोल लेस लावून घेतली आणि उरलेली ना खाली इथे लावून घेतली, त्याच्यामुळे हा ब्लाऊज एकदमच सुंदर झाला आणि खूप छान दिसायला लागला. साडीवरती आता छान पण दिसतोय तो उठून. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो? एकदम छोटासा व्हिडिओ आपण बनवला आहे, तर कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे.
मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? अतिशय सुंदर आणि छान असा आपण आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर जुना ब्लाऊज आपल्या ठेवणीतलं ब्लाऊजसुद्धा आपण कसं छान बनवू शकतो ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशीच पुन्हा एका छान व्हिडिओमध्ये परत भेटूया आपण, तोपर्यंत बाय बाय.